august kranti दिनानिमित्त मुंबईत अभिवादन पदयात्रा. गिरगावच्या लोकमान्य टिळक पुतळ्यापाशी हुतात्म्यांना आदरांजली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ उपस्थित. august kranti दिनानिमित्तानं रत्नागिरीत विद्यार्थ्यांची रॅली निघाली आहे. लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीच्या वतीनं काढलेल्या रॅलीला जिल्हा परिषदेच्या सीईओंनी दाखवला हिरवा झेंडा. राज्यभरातील तब्बल सव्वीस लाख लाडक्या बहिणींची घरोघरी जाऊन चौकशी केली जाणार. वेगवेगळ्या निकषांच्या आधारे लाभार्थी महिलांचे अर्ज आणि पात्रता तपासली जाईल. आज देशभरात raksha bandhan आच्या सणाचा उत्साह. दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. यशोमती ठाकूर यांनी खासदार बळवंत वानखेडेंना बांधली राखी. आशीर्वाद रूपी यशोमती ठाकूर यांनी बळवंत वानखेडेंना संविधानाची प्रस्ताविका भेट दिली. संविधानाचं रक्षण करतील अशी अपेक्षा केली व्यक्त. आज देशभरात raksha bandhan आचा उत्साह. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्व देशवासियांना दिल्या raksha bandhan आच्या शुभेच्छा. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या हिरवा झेंडा दाखवणार आहेत. तर चौदा ऑगस्टपासून रेल्वे सेवा सुरू होणार. तिकिटाची किंमत एक हजार पाचशे ते तीन हजार रुपये असण्याची शक्यता. भारतीय रेल्वेच्या मालवाहू गाडीचा विक्रम. साडेचार किलोमीटर लांबीची रुद्रास्त्र मालवाहू गाडी यशस्वी धावली. रुद्रास्त्र मालवाहू गाडीला तीनशे चौपन्न वॅगन आणि सात इंजिन्स आहेत. पाच तासात पार केलं दोनशे किलोमीटरचं अंतर. मध्य रेल्वेवरील कल्याण अंबरनाथ बदलापूर दरम्यान रात्रकालीन ब्लॉक. अंबरनाथ ते कर्जत दरम्यानची लोकल सेवा बंद राहणार. शनिवारी रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी तर रविवारी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत हा ब्लॉक असेल. पश्चिम रेल्वेवर रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणारे. सांताक्रूज ते माहीम स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक असेल. शनिवारी रात्री बारा ते पहाटे साडेचार वाजेपर्यंत ब्लॉक असेल. मध्य रेल्वेवर तिकीट तपासणीसांची कमतरता असल्यानं त्यांची जागा भरून काढण्यासाठी आता तिकीट बुकिंग क्लार्कचा वापर करण्यात येणार आहे. यासाठी निविदा जारी. गणेशोत्सवानिमित्त मुंबईहून कोकणात जाणाऱ्यांना प्रवासाचा एक अतिजलद पर्याय आता उपलब्ध होणार आहे. मुंबई विजयदुर्ग देवगड सिंधुदुर्ग ro-ro सेवा गणेश चतुर्थीपूर्वी दोन तीन दिवस आधी सुरू करण्याचा maharashtra सागरी मंडळाचा निर्णय. विधानभवन स्थानकातून थेट मंत्रालयात जाण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या भूमिगत मार्गाच्या कामाला पुन्हा एकदा मुदतवाढ. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत काम पूर्ण करण्याच्या दृष्टीनं mumbai metro रेल कॉर्पोरेशनच्या हालचाली.
केंद्र सरकारकडून देण्यात आलेली इलेक्ट्रिक वाहनांवरील सबसिडी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवली. पीएम ई ड्राईव्ह स्कीमला एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मुदतवाढ. मुंबईकरांना हॉर्नचा मोह आवरेना या प्रकरणी दोन हजार चोवीस मध्ये वाहतूक पोलिसांनी एकवीस हजार चारशे ब्याण्णव चालकांवर कारवाई केली. हॉर्नचा कर्ण कर्कश आवाज करून लोकांच्या कानठळ्या बसवणाऱ्यांना दणका मिळालाय. वरळी बीडीडी चाळीतील दोन पुनर्वसित इमारतींमधील पाचशे छप्पन्न घरांचा ताबा रहिवाशांना चौदा ऑगस्टला आता मिळणार आहे. माटुंग्यातील यशवंत नाट्य मंदिर येथे हा सोहळा होईल. मुंबईच्या दादर येथील कबूतरखाना बंद झाल्यानंतर आता गाडीच्या छतावर कबुतरांसाठी खाद्य. कोर्टाच्या निर्णयानंतर कबूतरखाने केले बंद. महापालिकेकडून कबुतरांना खाद्य टाकण्यास मनाई. यंदापासून चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा राज्यातील अनेक शाळांमध्ये बहुतांश शाळा इयत्ता चौथी किंवा सातवीपर्यंतच आहेत. त्यामुळे या शाळांमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा होत नसल्यानं विद्यार्थ्यांना मोठा फटका बसतोय. ओपन टू ऑल या फेरी अंतर्गत प्रवेश घेण्यास सोमवारपर्यंत मुदतवाढ. आता विद्यार्थ्यांना सोमवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये प्रत्यक्ष हजर राहून प्रवेश घेता येईल. सोन्याच्या दरात आठशे रुपयांची वाढ झाली आहे. सोनं प्रति तोळा एक लाख तीन हजार चारशे वीस रुपयांवर पोहोचलंय, तर चांदीच्या दरात एक हजार रुपयांची वाढ झाली असून चांदी प्रति किलो एक लाख पंधरा हजार रुपयांपर्यंत, सोन्याचा भाव पंच्याण्णव हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये. दर महिन्याला पंचावन्न हजार रुपये घराचं भाडं देणाऱ्या एका भाडेकरूला आयकर विभागाच्या नियमाकडे दुर्लक्ष करणं भोवलंय. आयकर विभागानं त्या भाडेकरूला एक लाखांचा दंड ठोठावला. टीडीएस संबंधी चलान आणि रिटर्न स्टेटमेंट दाखल करायला विसरल्यानं त्याला दंड बसलाय. तिसऱ्या श्रावणी सोमवारी त्र्यंबकेश्वरमध्ये पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालण्यासाठी लाखो भाविकांची गर्दी. कुंभमेळ्याच्या धर्तीवर गर्दीचं नियोजन. सोलापुरात नारळी पौर्णिमेनिमित्त कुंचन प्रशाला मैदानावर महर्षी मार्कंडेय महामुनी यांची भव्य चित्रकृती साकारण्यात आली आहे. अखिल भारत युवाजन संघम यांच्याकडून खडी आणि प्लास्टिक पेंट माध्यमातून ही चित्रकृती साकारण्यात आली आहे. हिंगोलीत सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली आहे. पांगरा शिंदे गावाजवळ ओढ्याला पूर. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा ओढ्यातून वाट काढत जीवघेणा प्रवास. बीडमध्ये वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही, आपली चूक झाली अशा प्रकारे या तरुणाला माफी मागायला लावल्याचा हा व्हिडिओ आहे. सोलापुरातील शरणू हांडेचं अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणात आणखी दोन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अमित सुरवसेसह चार आरोपी चार दिवसांच्या पोलीस कोठडीत. अमरावतीच्या मोर्शीत उपविभागीय अधिकारी प्रदीप पवारांच्या कारची काच फोडून त्यात ठेवलेली रिव्हॉल्वर चोरट्यांनी चोरली आहे. पोलिसांकडून गुन्हा दाखल करत आता तपास सुरू आहे.
आणि आताची एक महत्त्वाची अपडेट येते. नागपुरात उड्डाण पुलासाठी सुरू असलेल्या खोदकामावेळी मानवी सापळा सापडल्यानं खळबळ माजली आहे. नागपूरच्या सक्करदरा पोलीस स्टेशन अंतर्गत बेसा पॉवर हाऊस जवळ उड्डाण पुलासाठी खोदकाम सुरू आहे आणि काल त्या ठिकाणी मजूर खोदकाम करत असताना मानवी सांगाडा सापडलाय. फॉरेन्सिकच्या पथकानं तपासासाठी मानवी सांगाडा आता प्रयोगशाळेत नेला नेलाय असं समजतंय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ. रजत,
श्रुती, काल या ठिकाणी उड्डाणपूल आणि रस्त्याच्या निर्माण कार्यासाठीचं खोदकाम सुरू असताना त्याच ठिकाणी जे मजूर होते त्यांना मानवी कंकाल दिसून आला आणि त्याच्यानंतर पोलिसांना सूचना देण्यात आलेली आहे.
बर
पोलिसांनी तो सांगाडा जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि फॉरेन्सिक तपासणीसाठी पुढे पाठवलेला आहे. मात्र हा पुरुषाचा आहे की महिलेचा आहे आणि तो सांगाडा तिथे का होता, कोणी कोणा कोणा व्यक्तीसोबत घातपात करून त्या ठिकाणी मृतदेह टाकण्यात आला होता का, या सर्व गोष्टींचा तपास आता पोलिसांकडून केलं जात आहे.
बर रजत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा आपण सुरू ठेवूया. नाशिकच्या वडनेर परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात तीन वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू. परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याची दहशत आहे. बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी करूनही वनविभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आज नागपुरातून मंडल यात्रा. शरद पवार मंडल यात्रेला नागपुरातील आशीर्वाद लॉन येथे हिरवा झेंडा दाखवणार आहेत. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधूंची युती. बेस्ट पतपेढीच्या एकूण एकवीस जागांपैकी ठाकरेंची शिवसेना एकोणीस तर मनसे दोन जागा लढवणार असल्याची माहिती. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीचं अठरा ऑगस्टला मतदान. ठाणे मुख्यालयातील नऊ पोलीस कॉन्स्टेबल हे निलंबित झालेत. कैद्यांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात नेलं असता दोन कैदी बेपत्ता झाल्याचं उघड झालंय. बेपत्ता कैद्यांचा ठाव ठिकाणा विचारला असता उडवा उडवीची उत्तरं दिल्यानं त्यांचं निलंबन. रामझुला उड्डाणपुलावर दोन स्पेअरमधील अंतर वाढल्यामुळे चिंता. पश्चिम नागपूर आणि पूर्व नागपूर तसंच रेल्वे स्टेशन आणि सीए रोडला जोडणारा हा महत्त्वाचा उड्डाणपूल आहे. ऐंशी वर्षीय वृद्धाला सायबर चोरट्याकडून नऊ कोटी रुपयांचा गंडा. सातशे चौतीस आर्थिक व्यवहारातून केली फसवणूक. फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत तरुणीकडून मैत्री करत फसवणूक झाली आहे. कुलगाममध्ये नवव्या दिवशी देखील चकमक सुरूच आहे. दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत दोन जवान शहीद झालेत, अकरा जवान जखमी झालेत आणि एका दहशतवाद्याचा यात खात्मा झालाय. उत्तरकाशीतील धराली येथून आतापर्यंत सहाशे एकोणतीस लोकांना बाहेर काढण्यात यश आलंय. जेसीओ सह सात लष्करी जवान जवान अजूनही बेपत्ता आहेत. पाच ऑगस्टच्या ढगफुटीनंतर उत्तराखंडच्या हर्षिलजवळ नवं तळं बनलंय. गंगोत्रीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर पाणी साचून हे तळं तयार झालंय. ढगफुटीनंतर साडेसहाशे लोकांना सुखरूपपणे वाचवण्यात आलंय.
मतदार यादीच्या आरोपांवरून आता वाद वाढलाय. निवडणूक आयोग लोकशाहीची हत्या करत आहे. मोदी मतं चोरून पंतप्रधान झाले, राहुल गांधींचे गंभीर आरोप. अहमदाबादच्या एका दुर्घटनेवरून एअर इंडियाला बदनाम करू नका, सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्याला सुनावलं. अहमदाबाद विमान दुर्घटना आणि त्यानंतर होणाऱ्या तांत्रिक बिघाडांमुळे दाखल केलेली जनहित याचिका. पुरीतील जगन्नाथ मंदिरात raksha bandhan सण साजरा झाला. भगवान जगन्नाथ आणि बलराम यांना खास राख्या बांधण्यात आल्या. tariffs चे निर्णय रोखाल तर एकोणीसशे एकोणतीस सारखी भयंकर मंदी येईल, अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांचा कोर्टालाच इशारा. tariffs च्या निर्णयामुळे अमेरिकेला अब्जावधी डॉलर्सचा फायदा झाल्याचं ट्रम्प यांचं वक्तव्य. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची पंधरा ऑगस्टला भेट होणार आहे. ट्रम्प यांनी सोशल मीडियावर ही माहिती दिली. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या चार वर्षात कॅनडामध्ये राहणाऱ्या एकूण एक हजार दोनशे तीन भारतीयांचा मृत्यू झालाय. विदेश राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी राज्यसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली. अझरबैजान आणि आर्मेनिया यांच्यात अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांच्या उपस्थितीत शांतता करारावर स्वाक्षरी. दोन्ही देशांमधील आर्थिक सहकार्य आणि राजनैतिक संबंध मजबूत करणं या कराराचं उद्दिष्ट आहे.